नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून वेळोवेळी अतिवृष्टी गारपीटचे जे पैसे होते ते शेतकऱ्यांसाठी डिपॉझिट करण्यात आले आणि जी काही अमाऊंट होती, जी काही निधी होता तो शेतकऱ्यांसाठी डिपॉझिट पण करण्यात आला. पण बहुतेक काही म्हणजे जवळपास पन्नास टक्के शेतकरी असे की त्यांच्या अकाउंटमध्ये अतिवृष्टी आणि गारपीटचे पैसे डिपॉझिट झाले नाही. आणि म्हणून आता काल एक निर्णय असा झाला की म्हणजे निर्णय याच्या आधी पण होता आणि बट तो शेतकऱ्यांपर्यंत नव्हता, त्याच्यासाठी शेतकऱ्यांचं EKYC पेंडिंग आहे. आता EKYC प्रत्येक शेतकरी म्हणतोय की आमचं EKYC झालेलं आहे, हे समजून घेण्यासारखं आहे आपल्याला. EKYC आपलं कंप्लीट झालेलं नसतं आणि म्हणूनच शेतकऱ्यांचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होत नाही. आता दोन हजार बावीसचा जो नुकसान भरपाईचा होता, ओके, दोन हजार बावीस मध्ये जी काही नुकसान झाली होती, जी काही गारपीट झाली होती, त्याच्यासाठी शासनाकडून दोन हजार तेवीस जानेवारीमध्ये एक जी आर काढण्यात आला होता आणि त्या जी आर नुसार असं सांगण्यात आलं होतं की जे काही अतिवृष्टीचे पैसे असतील ते डीबीटी माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील. आता डीबीटी साठी काय लागणार, तुमचं आधार कार्डचं लिंकेज लागणार आहे, तुमचं बँक पासबुकचं लिंक करावं लागणार आहे आणि फिजिकल व्हेरिफिकेशन तुम्हाला करावं लागणार आहे. हे करून पण बहुतेक शेतकऱ्यांचं तिथे पैसे डिपॉझिट होत नाही आणि म्हणून जो आपला शेतकरी आहे तो शेतकरी त्रस्त आहे. मग याला उपाय काय? याला उपाय मित्रांनो एक आपण थोडंसं समजून घेऊया की डीबीटीच्या माध्यमातून पैसे कसे ट्रान्सफर होतात. आता दोन हजार तेवीस साठी EKYC जरी आपण केलं होतं, पण EKYC साठी आता त्यावेळेस काय झालं की पंचनामा करायचं आलं. आता पंचनामा कसा होणार, तर तो ऑनलाईन पंचनामा केला. ऑनलाईन पण म्हणजे जे काही शेतात जाऊन ई पीक पाहणी केली. ई पीक पाहणी नंतर ज्या भागात नुकसान भरपाई झाली होती त्या भागात तलाठी ग्रामसेवकांनी तिथे जाऊन पंचनामे केले. EKYC नंतर तलाठी ग्रामसेवकांनी परत तिथे जाऊन पंचनामे केले. त्याच्यानंतर त्या ज्या काही याद्या होत्या ते तहसील ऑफिसमध्ये गेल्या. तहसील ऑफिसमधनं ते जाता राज्य शासनाकडे, राज्य शासनाकडून त्या परत येतात. एक पोर्टल आहे, त्या पोर्टलच्या याच्यावर तुम्हाला प्रत्येकाला आपल्याला की युनिक नंबर येतो आणि त्या युनिक नंबरच्या आधारे त्या सगळ्या याद्या या प्रसिद्ध होता. आता त्याच्यात क्लिअर मेन्शन असतं की या माणसाचं EKYC झालेलं आहे का नाही, किंवा याचं पेंडिंग आहे, त्याचं पेंडिंग आहे, आणि म्हणून शेतकऱ्यांचे इथे पैसे डिपॉझिट होत नाही. मग आता याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट करण्यासारखी, आपले जे काही तहसील ऑफिस असतील, ओके, किंवा तलाठीला तुम्ही भेटून घ्या की आम्हाला त्या याद्या बघायच्या आहे, त्या याद्यांमध्ये आमचं EKYC पेंडिंग आहे का ते समजून घ्या आणि जर पेंडिंग असेल तर ते लवकरात लवकर करून घ्या, कारण की त्याच्याशिवाय काय आहे ना, त्याच्याशिवाय कुठलेही पैसे, कुठलेही अनुदान हे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार नाही. तुमच्या नावाचे पैसे येतील, बघा तुमच्या नावाचे पैसे येतील, फक्त नावाने येतील, ते तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार नाही, कारण की त्याला जी काही प्रोसेस आहे ऑनलाईन प्रोसेस, ती ऑनलाईन प्रोसेस आपली पेंडिंग आहे मित्रांनो, आणि ती तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं होतं की शासनाकडून वेळोवेळी जे काही पैसे अनुदान डिपॉझिट झाले ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये का पोहोचत नाही, तर कारण म्हणजे EKYC. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.